घोरपड विकणाऱ्या एका युवकाला सिडको ग्रामीण पोलिसांनी पकडले. घोरपड खाणाऱ्यांची संख्या वाढल्याने घोरपड तस्करी आणि विक्रीचे प्रमाण वाढले आहे. घोरपड खाल्ल्याने अनेक फायदे होतात. घोरपड शरीरासाठी चांगली असते. घोरपड खाल्ल्याने पाठीचा कणा ताठ राहण्यास मदत होते. या आणि असे अनेक समज पसरले आहेत. त्यामुळे घोरपड अनेक जण खातात. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या जातीतील हा एक प्राणी आहे. घोरपडची मागणी असल्याने जंगलातून घोरपड पकडून तिची शहरात विक्री केली जात आहे. ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील चंदासिंग कॉर्नर येथे एक जण घोरपड विकत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी या युवकास अटक केली असता त्याच्याकडील पिशवीत दोन घोरपड आढळल्या. एका घोरपडचे वजन पाच किलो तर एका घोरपडचे वजन तीन किलो होते. या दोन्ही घोरपड वन विभागाकडे स्वाधीन करण्यात आल्यात.